सगळीकडे आपल्याला ना अशी तोरणं, कंदील, रंगीबेरंगी कंदील. हे दोन घेतले तर 100 रुपये. आणि हे असे दिवे आहेत, खूप वॅक्स दिवे खूप छान छान आहेत, फोल्डेबल आहेत कंदील. जगदंब, श्री स्वामी समर्थ. रनिंग लाईट्स आहेत या ठिकाणी. ही साईड लटकन आहेत, 20ला एक आणि 50ला तीन. तोरणं आहेत, कंदील आहेत, साईड लटकन आहे. हे कितना?
300.
3 आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत या ठिकाणी. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. दादर वेस्टला स्टेशनच्या अगदी जवळ असलेली छबिलदास गल्ली सणासुदीला अगदी कलरफुल असते आणि या ठिकाणी तसं पाहिलं तर नेहमीच गर्दीच असते. तर आज या ठिकाणचा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करते. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सण कोणताही असू दे, ही छबिलदास गल्ली नेहमीच गजबजलेली असते. आत्ता आहे दिवाळी. आकाश स्वीट्स त्याच्याबरोबर अपोजिटला आहे हा स्टॉल. या ठिकाणी छान छान असे आपल्याला कंदील दिसतात. दादा, कितीपासून कंदील सुरुवात होते? 150 रुपयापासून कंदिलाला सुरुवात होते, ती 500 रुपयापासून. तशीच अशी ही तोरणं आहेत, साईड लटकन आहेत.
200 रुपये.
त्याचबरोबर लक्ष्मीची पावलं, असे हे दिवे, असं बरंच काही या स्टॉलवरती आपल्याला पाहायला मिळेल. आकाश स्वीट्स त्याच्या बाजूला हा स्टॉल आहे. या ठिकाणी ना अशी तोरणं आहेत सुरेख अशी. काय प्राइस रेंजने चालू होतात?
प्राइस आहे त्यामध्ये 400, 500, 150 पासून स्टार्ट आहे.
150 पासून सुरुवात होते.
आणि ते 500-600 पर्यंत येतो.
500 ते 600 पर्यंत या ठिकाणी तोरणं आहेत. छान अशी कलरफुल तोरणं आपल्याला या ठिकाणी मिळतील. आकाश स्वीट्स याच्या बाजूला आपण हा तोरणांचा एक स्टॉल पाहिला. त्याच्याबरोबर अपोजिटला सुद्धा असे सुरेख असे कंदील आहेत. खूप छान छान असे अगदी रंगीबेरंगी कंदील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. खूप गर्दी या ठिकाणी आहे. साज, सौभाग्य वस्तू भांडार, वृंदावन या ठिकाणी सुद्धा खूप छान छान तोरणं, बरंच काही आपण इथे पाहतोय. गर्दी खूप आहे. महिला वस्तू भांडार या ठिकाणी आपण आत्ता आहोत. इथे ना सुंदर अशी तोरणं आहेत, साईड लटकन आहेत, सुरेख अशी तोरणं आहेत या ठिकाणी वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये. महिला वस्तू भांडार इथे हा एक स्टॉल आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सुरेख असे कंदील या ठिकाणी आहेत. आणि ना या ठिकाणी आपल्याला शुभ लाभ, स्वस्तिक, लक्ष्मीची पावलं असं सुद्धा बरंच काही काही पाहायला मिळेल. लक्ष्मीची पावलं अशी वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आहेत. रांगोळ्या देखील आहेत, स्टिकर आहेत.
बरंच काय काय या स्टॉलवरती आहे. कोहिनूर ब्युटी या शॉपच्या बरोबर खाली हा स्टॉल आहे. या ठिकाणी अशी आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत. 200 रुपये स्टार्टिंग प्राईज आहे. सुरेख अशी आर्टिफिशियल फ्लॉवर्स या ठिकाणी आहेत. कोहिनूर ब्युटिक याच्या लेफ्ट साईडला या ठिकाणी रांगोळीचा स्टॉल आहे. इथे कलर्स आहेत. 10 रुपये हा एक ग्लास आहे. आणि या जाळ्या कशा आहेत?
हा 20ला एक, 50ला तीन.
20ला एक आणि 50ला तीन अशा याच्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. आणि या मोठ्या 50ला एक.
50ला आहे.
आणि हे जे आहेत हे साचे?
हा 30 रुपयाला एक आहे. हा 50 वाले आहे.
हा 50ला आहे. असे वेगवेगळे साचे रांगोळीचे या ठिकाणी आहेत. हे कितीचे आहे?
हा मोठा 20ला आहे.
हा.
छोटा पाहिजे तर 10ला आहे.
10ला.
आणि हा पण 10ला आहे.
ही बॉटल 10ला. रांगोळीसाठी लागणाऱ्या बॉटल्स, म्हणजे रांगोळी काढण्यासाठी लागणाऱ्या बॉटल्स सुद्धा या ठिकाणी आहेत. रांगोळीच्या बाजूलाच हा स्टॉल आहे. या ठिकाणी लेडी चप्पल्स आहेत. कोई भी लिया 200. कोणतीही घ्या, 200 रुपये आहे. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आहेत. गिफ्ट अँड लाईट असं या शॉपचं नाव आहे. सुरेख अशी तोरणं आहेत, कंदील आहेत, साईड लटकन आहेत, कलरफुल असं सगळं ना हे खूप छान दिसतंय. या शॉपच्या बाजूला हा चप्पलचा स्टॉल आहे. कोणतीही चप्पल घ्या या ठिकाणी, ही सुद्धा 200 रुपयेच आहे. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आहेत. सुरेख अशा चप्पल्स आहेत या ठिकाणी, 200 रुपये. प्रकाश कला मंदिर या शॉपच्या समोर हा स्टॉल आहे. या ठिकाणी शूज आहेत बच्चे कंपनीसाठी. 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे. छोटे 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 शूज खूप सुरेख आहेत. प्रकाश कला मंदिर आणि आयडियल, आता आपण जे शूज पाहिले छोट्या मुलांचे, त्याच्याच बरोबर बाजूला हा स्टॉल आहे. या ठिकाणी मोजड्या आहेत. क्या प्राइस रेंज है वो?
300.
300. और ये वाला?
इसका 200, इसका भी 300.
200 आणि हे 300.
300 हिल्स में.
हे कितना?
300.
300. छान अशा मोजड्या आहेत, फॅन्सी एकदम. आयडियलच्या बरोबर समोरच हा स्टॉल आहे. या ठिकाणी या रांगोळीच्या जाळ्या आहेत. ये कितना? हा मोठा आहे. किती प्राइस आहे याची? 100 रुपीज प्राइस आहे. रांगोळीच्या वेगवेगळ्या साईजमध्ये या ठिकाणी जाळ्या आहेत. सुरेख अशी लक्ष्मीची पावलं आहेत. काय प्राइस आहे लक्ष्मीची पावलं? 100 रुपये. तसंच वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये रांगोळ्या देखील या ठिकाणी आहेत. सुरेख अशा शुभलाभ आहे, स्वस्तिक आहे, उंबरठा पट्टी आहे. रांगोळ्या देखील छान छान आहे. रांगोळी क्या प्राइस है ये छोटा?
ये वाला आयडियलच्या इथून असं आपण पुढे जातोय. सगळीकडे आपल्याला ना अशी तोरणं, कंदील, रंगीबेरंगी कंदील सुरेख असं पाहायला मिळतंय. कंदील तर खूप छान छान असे कंदील या ठिकाणी आहेत. श्रीकृष्ण बटाटा वडा फेमस असा दादरमधील, त्याच्या बरोबर अपोजिटला हा स्टॉल आहे. सुरेख अशी ही साईड लटकन आहेत. 150 रुपये एक आहे, 300 रुपये जोडी आहे. तसंच या ठिकाणी हार देखील आहेत सुरेख असे. 100 रुपयापासून सुरुवात होते. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये ना या ठिकाणी हार आहेत, वेगवेगळ्या साईजमध्ये देखील आहेत. वनमाळी हॉलच्या खाली हा स्टॉल आहे. छान अशी लाइटिंग आहे या स्टॉलवरती सुरेख अशी. हे दिवे खूप छान आहेत. एक घेतला तर 70 रुपये आणि दोन घेतले तर 100 रुपये असे दिवे या ठिकाणी आहेत LED लाईटवरती.
दो चाहिए दीवाने. दूसरा दो ना इसमें का.
आणि असे हे पाण्यावर चालणारे दिवे देखील या ठिकाणी आहेत.
इसका दूसरा का है?
ए, याची प्राइस काय आहे? ए दादा, याची प्राइस?
30 50 दोन. आंटी, एक व्हाइट में ले लो ना.
50ला दोन. वनमाळी हॉलच्या समोरच हा एक स्टॉल आहे. या ठिकाणी उरली आहेत, अशा ह्या वॅक्स कॅन्डल आहेत आणि हे असे दिवे आहेत, खूप सुरेख दिसत आहेत. हे कसे लावायचे?
पानी में थोड़ा तेल डालने का और एक कलर दिया है, ये कलर है, हाँ कलर है, पानी में कलर डालने का, कलर वैसे बचेगा।
हा, ये वाला पॅकेट है क्या? अच्छा, खूप छान आहे. असे दिवे आहेत आणि अशा पणत्या देखील या ठिकाणी आहेत. रंगीबेरंगी अगदी पणत्या आहेत वॅक्सवाल्या.
50 रुपया पैकेट आएगा।
सुरेख असे दिवे आहेत, वॅक्स दिवे खूप छान छान आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि कलर्समध्ये अशा ह्या वॅक्स कॅन्डल आहेत. कंदील तर अतिशय सुरेख असे आहेत. इथे पाहतोय आपण वनमाळी हॉलच्या बरोबर अपोजिटला ना हा स्टॉल आहे. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये या ठिकाणी कंदील आहेत, फोल्डेबल आहेत कंदील. ए, हा जो खणाचा आहे त्याची काय प्राइस आहे? हा, आणि हा पहिला नाही, तो खणाचा हा 600. छान असे कंदील या ठिकाणी आहेत. आयडियल बुक डेपो आणि फॅमिली स्टोअर या इथून आता आपण पुढे जातोय.
रनिंग लाईट्स आहेत या ठिकाणी सुरेख अशा, कलरफुल अशा. आणि त्याच्याच बाजूला हा एक स्टॉल आहे. या ठिकाणी असे कंदील आहेत. आपले छत्रपती महाराज, शुभ दीपावली, जगदंब, श्री स्वामी समर्थ, शुभ दीपावली, पणती असं सगळं दिलेलं आहे. 280 रुपये याची प्राईज आहे आणि जो शेवटचा आहे तो 250 रुपये आहे. आणि ना हे असे आपल्याला फोल्डिंगमध्ये येणार, ह्याचं पॅकिंग असं येणार. GB विचारे आणि कंपनी. सुरेख असे आपण कंदील या ठिकाणी पाहतोय वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि खूप छान छान असे, खूप कलरफुल असं हे खूप छान दिसतंय. गर्दी खूप आहे पण या ठिकाणी फार चांगलं काही इथे शूट करता येत नाहीये. आकाश स्वीट आणि बिग सेल याच्या खाली ना एक स्टॉल आहे. प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी आहे. हे बघा, या स्टॉलवरती ना मेटलमध्ये सुरेख असे दिवे आहेत, तसेच असे ग्लासमध्ये देखील दिवे आहेत सुरेख असे, अशा उरली आहेत. या ठिकाणी खूप गर्दी आहे. अशी ही निरांजना आहेत. हे बघा, असे हे दिवे आहेत. तुळशीमध्ये ठेवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी सुरेख असे दिवे आपल्याला मिळतील. खूप छान आहेत.
मैं सोचूंगा फिर.
ए, इसका प्राइस क्या है ये?
100 का दो आएगा, 100 का चार आएगा, ऐसा प्लेन वाला.
100 का दो. अच्छा, और ये बड़ा वाला?
ये 150 में जोड़ी आएगा, 100 में आएगा आपको.
अच्छा, और ये स्टँडिंग?
ऐसा 150, 200.
150, 200. मेटलमध्ये आहेत. खूप छान छान असे आहेत. संध्याकाळचे 6:30 वाजलेत. मी तर शूट करून आता घरी जायला निघाले. सुंदर अशी या ठिकाणी लाइटिंग केली आहे आणि आता या ठिकाणी गर्दी वाढतच चाललेली आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. आपल्या एका छानशा कमेंटमुळे असे व्हिडिओ करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. धन्यवाद.